शहरात काही मुख्य आणि अंतर्गत रस्त्यांवरील ड्रेनेज चेंबरचे झाकण वारंवार तुटत आहेत. त्यामुळे वाहन चालकांना अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. तुटलेले चेंबर जणू निमंत्रण देत आहेत, या आणि धडका. शिवाय गंभीर बाब अशी की फुटलेल्या ड्रेनेज चेंबरची लगेच दुरुस्ती महापालिकेकडून होत नाही. शहरात ड्रेनेज लाईनवर एकूण चार लाख तीन हजार नऊशे पंचवीस चेंबर आहेत. रोज सरासरी तीन प्रमाणे महिन्याला सुमारे शंभर झाकण तुटत आहेत. त्यामुळे झाकणाच्या आणि बांधकामाच्या दर्जांचा प्रश्न उपस्थित होत आहे. पण महापालिका प्रशासन जड वाहनांकडे बोट दाखवत दर्जेदार काम करण्याची स्वतःची जबाबदारी झटकत आहे. शहर आणि हद्दवाढ भागात ड्रेनेज लाईनचे काम झाले आहे. त्याच्या दुरुस्तीसाठी किंवा लाईनमधील पाण्याचा फ्लो व्यवस्थित व्हावा यासाठी ड्रेनेज चेंबर बांधले जातात. पूर्वी चेंबरच्या वरचे झाकण लोखंडी असायचे. ते चोरीला जात असल्याचे सांगून महापालिकेने चेंबरला काँक्रीटचे झाकण बसवण्याचे धोरण स्वीकारले. तसेच काँक्रीटची रिंग बसवण्याचे काम सुरू केले. मात्र हे झाकण आणि रिंग काही दिवसातच तुटत आहेत. महापालिकेच्या दुरुस्ती आकडेवारीनुसार दरमहा सुमारे शंभर चेंबरचे झाकण तुटत आहेत. ही माहिती महापालिकेच्या झोन कार्यालयाकडून दिली जात आहे. प्रत्येक झोनकडे देखभाल दुरुस्तीसाठी मक्तेदार निश्चित करण्यात आले आहेत. त्यांच्यामार्फत ड्रेनेज चेंबरची दुरुस्ती केली जात आहे. झाकण बदलायचे असेल तर तीन हजार पाचशे रुपये, तर चेंबरची उंची वाढवल्यास पंचवीसशे रुपये खर्च अपेक्षित आहे. शहरात रस्त्याच्या उंचीपेक्षा उंच असलेले चेंबर आणि झाकण वाकलेले, मोडकळीस आलेले झाकण आदींची दुरुस्ती केली जाईल. सर्वे करायला सांगून त्वरित सर्व चेंबरची दुरुस्ती करायला सांगतो, असे महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले. शहर हद्दवाढ परिसरातील सर्व ड्रेनेज चेंबरचा सर्वे केला जाईल. पावसाळ्यात झाकण खराब होण्याचे प्रमाण अधिक असते. सध्या झोनमार्फत दुरुस्ती केली जात आहे. रस्त्यावरील वाहतुकीची क्षमता पाहून चेंबर आणि त्याच्या झाकणाचा दर्जा निश्चित केला जातो. दर्जा खराब असेल तर झोन अधिकाऱ्यांना सांगून चांगल्या दर्जाच्या झाकण आणि रिंग वापरण्याच्या सूचना देऊ, असे मनपा सार्वजनिक आरोग्य अभियंते श्री व्यंकटेश चौबे म्हणाले.